मंडळी, आज आपण आलेलो आहोत करवीर नगरी म्हणजेच kolhapur मध्ये. 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेले अंबाबाईचे मंदिर सगळ्या महाराष्ट्राचं दैवत. त्यामुळे आजच्या दिवसाची सुरुवात आपण याच अंबाबाईच्या दर्शनाने करणार आहोत. चला.
महालक्ष्मी मंदिर हे भारतातील प्रमुख देवी मंदिरांपैकी एक असून ते अंबाबाई मंदिर म्हणूनही ओळखलं जातं. या मंदिराला सुमारे 1200 वर्षाचा इतिहास आहे. मंदिराची भव्य स्थापत्यकला, प्राचीन इतिहास आणि धार्मिक महत्त्व यामुळे हे मंदिर भाविक आणि पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्र आहे. दरवर्षी लाखो भाविक इथे दर्शनासाठी येतात, ज्यात विदेशी पर्यटकांचा देखील समावेश असतो. ह्या मंदिराची स्थापत्यकला ही हेमाडपंथी शैलीतील असून ते काळ्या दगडात बांधले गेले आहे. मंदिराच्या भिंतीवर सुंदर कोरीव काम आणि देवी देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिराच्या चारही बाजूंना चार प्रवेशद्वार आहेत, ज्याला चतुर्मुखी असंही म्हणतात. मंदिरात व्हिडिओग्राफी तसेच फोटोग्राफीला परवानगी नसल्याने आपण हे मंदिर बाहेरूनच पाहणार आहोत. मंदिराच्या गाभाऱ्यातील महालक्ष्मीची मूर्ती 3 फूट उंचीची असून ती काळ्या पाषाणात कोरलेली आहे. मंदिरातील एका शिलालेखानुसार हे मंदिर चालुक्य राजवंशाच्या काळात म्हणजेच 7व्या शतकात बांधले गेले. मंदिराचा मुख्य गाभारा आणि मूर्ती 7व्या शतकातील असून त्यानंतर मंदिरात अनेक बदल आणि दुरुस्त्या झाल्या. मंदिराच्या बाहेरील बाजूस ही दीपमाळ पाहायला मिळते. मंदिरावर ठिकठिकाणी हे कोरीव हत्ती तुम्हाला पाहायला मिळतील. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ उमाशंकर म्हणजेच शंकर पार्वतीचे दर्शन होते. आता kolhapur आतल्या स्टेबद्दल तुम्ही विचाराल तर महालक्ष्मी मंदिराजवळ त्यासाठी खूप सारे ऑप्शन्स आहेत. आता तुम्ही म्हणाल तिथेच का? तर ते यासाठी कारण महालक्ष्मी मंदिरापासून Bhavani Mandap, New Palace, town hall museum आणि रंकाळा तलाव ही ठिकाणं अगदी काहीच अंतरावर आहेत. त्यामुळे या ठिकाणांना तुम्ही एका दिवसात सहज भेट देऊ शकाल. आई अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर आमची पावलं वळली ती भवानी मंडपाकडे. kolhapur आत अनेक ऐतिहासिक स्थळे आहेत, त्यापैकीच एक म्हणजे हे Bhavani Mandap, जे महालक्ष्मी मंदिरापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत बांधली गेलेली ही वास्तू इथल्या सांस्कृतिक वारशाची साक्ष देते. भवानी मंडपाच्या पटांगणात 6 चौक आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचे चौक म्हणजे हे भवानी चौक, ज्यामध्ये kolhapur च्या घराण्याची देवता भवानी मातेची प्रतिष्ठापना केलेली आहे. चौकामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा पूर्णाकृती लाकडी पुतळा असून त्यांनी ज्या प्राण्यांची शिकार केली ते प्राणी देखील इथे पाहायला मिळतात.
शेजारीच असलेले हे कासवावरील शिवमंदिर पाहून आम्ही निघालो कणेरी मठाकडे.
ग्रामजीवनाचा अस्सल आनंद आणि लोप पावत चाललेल्या कला यांचं माहेरघर म्हणून कणेरी गावातील सिद्धगिरी मठाकडे पाहिलं जातं. आता मठ म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते धार्मिक विधी आणि पूजा अर्चा, परंतु Kaneri Math हे मठेच्या व्याख्येनुसार अगदी वेगळं आहे. कसं आहे ते चला पाहूयात.
कणेरी गाव हे kolhapur पासून 12 किलोमीटर अंतरावर आहे. याच गावात हे Kaneri Math आहे. महाराष्ट्राच्या संतभूमीत भारतीय संस्कृती जपणारा मठ म्हणून कणेरी मठाला ओळखलं जातं. Kaneri Math सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पर्यटकांसाठी खुले असते. इथे 12 वर्षांवरील व्यक्तींसाठी प्रत्येकी 200 तर 5 ते 12 वयोगटातील मुलांसाठी प्रत्येकी 100 रुपये प्रवेश शुल्क आकारले जाते. kolhapur आतून शेअरिंग ऑटो रिक्षा किंवा बसने तुम्ही कणेरी गावात येऊ शकता. तुम्हाला Kaneri Math पूर्ण पाहायचा असेल तर जरा जास्तच वेळ काढून या, कारण इथे पाहण्यासारखं बरंच काही आहे आणि त्यासाठी कमीत कमी 3-4 तास तर हवेतच. या व्लॉगमध्ये मी कणेरी मठातील कित्येक गोष्टी ॲड केलेल्या नाहीत, जेणेकरून व्लॉग विनाकारण मोठा होऊ नये. परंतु जर तुम्हाला कणेरी मठाचा इतिहास जाणून घ्यायचा असेल किंवा संपूर्ण Kaneri Math पाहायचा असेल तर कणेरी मठाचा सेपरेट व्लॉग मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे. तोही व्लॉग तुम्ही नक्की बघा. सिद्धगिरी गार्डनमधून बाहेर पडल्यावर आपल्याला हा रस्ता सिद्धगिरी म्युझियमकडे घेऊन जातो. Kaneri Math लोकप्रिय होण्यास महत्त्वाचं ठरलं ते तिथे असलेलं सिद्धगिरी संग्रहालय. जवळपास 10 एकरात पसरलेल्या या संग्रहालयात 32 ऋषींचे कोरीव पुतळे, त्यांची नावं, विद्या आणि योगदान सांगणारे माहिती फलक लावण्यात आले आहेत. सोबतच लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे शिल्पकलेच्या माध्यमातून उभं केलेलं जिवंत भासेल असं खेडं, हिरवीगार शेतं, त्यात काम करणारी माणसं, जनावरं, गावात खेळणारी मुलं, 12 बलुतेदार आणि त्यांचे व्यवसाय, गावातील वेगवेगळ्या लोकांची घरं, लोककलाकारांचे कोरीव पुतळे अशा अनेक गोष्टी या संग्रहालयात आहेत. ते पाहण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी देखील होते. जोरदार पाऊस आणि उन्हाच्या झळा टाळायच्या असतील तर तुम्ही ऑगस्ट ते फेब्रुवारी दरम्यान kolhapur ला भेट देऊ शकता. कधी kolhapur मध्ये आलात तर इथला फेमस तांबडा आणि पांढरा रस्सा चाखायला विसरू नका. याच नोटवर मी Neelam तुमची रजा घेते आणि पुन्हा भेटूया kolhapur च्याच दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत बाय.